पहिल्या टप्प्यात दिनांक 22 ते 27 मार्च दरम्यान हरिभाऊ दहिफळे, विनोद काथार, विजय पवार, दत्तूपुरी, अमोल खंडागळे, रोहिणी निफाडे, सुचिता चौधरी, धम्मशिला कांबळे, ज्योती ढवळे या शिक्षकांनी सहभाग नोंदवला. तर दुसऱ्या टप्प्यात 27 मार्च 31 मार्च या दरम्यान चतरसिंग परदेशी, विजयकुमार अंदुरे, राजू खंडाळे, विजय जयस्वाल, रंगनाथ गोंड, भंडारे, संगीता कातकडे, प्रेरणा गावंडे, अर्चना मोगले, जयश्री हिरे या शिक्षकांनी सहभाग घेतला. गुजरात राज्यातील अहमदाबाद, गांधीनगर, वडोदरा येथील विविध स्थळांना भेटी देण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्याने Vikram Sarabhai community science centre Ahmedabad येथील आधुनिक lab, science shop, rocket science lab, सूर्याचे निरीक्षण करणारी आधुनिक दुर्बीण, यानंतर GCERT ही गुजरातची शैक्षणिक शिखर संस्थेमधील राज्याचे कामकाज कसे चालते, शिक्षण पद्धती कशी आहे, मूल्यमापन प्रक्रिया, आधुनिक पद्धती याचा अभ्यास करण्यात आला. पुढे बोरेज येथील PM Shri शाळा, अहमदाबाद येथील सायन्स सिटीमधील aquatic gallery, robotic gallery, astronomic gallery, nature park, bird park तसेच आधुनिक फाउंडेशन यांचं निरीक्षण केलं. वडोदरा येथील जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डायट आणि पुढे स्टॅच्यू ऑफ युनिटी तसेच नीलकंठ धाम या आधुनिक काळातील शिल्पकला दर्शविणाऱ्या अभ्यास दौऱ्यासाठी जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्या सान्वी देशमुख, शिक्षणाधिकारी प्राथमिक जयश्री चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर प्रकाश मांटे, जगदीश शोरवाल यांनी दौऱ्याचं नियोजन केले. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.